बुलढाण्याचे ShivSena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा बरळलेत. राहुल गांधींविरोधात गायकवाड यांनी आक्षेपार्ह विधान केलं, यावरून नवा वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. बघूया एक रिपोर्ट.
माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
ShivSena शिंदे पक्षाचे आमदार संजय गायकवाडांनी पुन्हा एकदा बेताल वक्तव्य केलंय. राहुल गांधींबाबत संजय गायकवाड बरळलेत. तर आरक्षण रद्द करू या राहुल गांधींच्या विधानाचा निषेध करताना गायकवाडांनी वादग्रस्त विधान केलंय.
आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत, म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचंय. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचंय, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
संजय गायकवाड आणि वाद हे जणू समीकरणच आहे. गायकवाडांच्या अनेक वक्तव्यांवरून यापूर्वीही वाद रंगलेले आहेत. संजय गायकवाड यांनी मुलगा मृत्युंजयच्या वाढदिवशी तलवारीनं केक कापल्यावरून वादंग झालं होतं. काही दिवसांपूर्वी एक पोलीस कर्मचारी संजय गायकवाड यांची गाडी धुत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. शिवजयंतीच्या मिरवणुकीत गायकवाडांनी तरुणांना काठीनं मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. संजय गायकवाड यांनी राहुल गांधींवर केलेल्या वादग्रस्त विधानानंतर संतप्त राजकीय प्रतिक्रिया उमटल्यात.
हिंसावादी जी व्यवस्था आज राज्यामध्ये जी सत्तेच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे आणि जो सत्तेचा माज आहे यांच्यामध्ये, त्या या सत्तेच्या माजाचा हा प्रकार आहे. राज्यातलं असो की केंद्रातलं सरकार असो, हे हिंसेला समर्थन करतात आणि वरून हिंदू संस्कृतीचा आम्हीच ठेकेदार आहोत या पद्धतीनं वागतात आहेत. पण खऱ्या अर्थानं यांना हिंदू संस्कृतीच कळली नाही आणि देशाचं संविधानही कळलं नाही आणि म्हणून हे वक्तव्य करतात. याच्यावर सरकारने सुमोटो कारवाई त्याच्या त्यांच्या आमदारावर करावी ही मागणी काँग्रेस पक्षाची आहे.
हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीभ छाटेल त्याला एकवीस लाख देणार, तर याच्यावर भारतीय जनता पार्टीनं काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी अशी आमची भूमिका आहे.
गायकवाड यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया आल्यानंतर भाजपनं काहीशी सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय.
मी काही त्यांचं समर्थन करणार नाही, पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान दिलं आणि आरक्षण लागू केलं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू असे म्हटले होते की आरक्षण हे विकासाला बाधा आहे. मग त्यांची पुढची पिढी राजीव गांधी असे म्हणाले होते की आरक्षण देणं म्हणजे बुद्धिहीन लोकांना सपोर्ट करणे आहे. आणि तिसरा, आता राहुल गांधी विदेशात जाऊन म्हणतात की आता आम्ही आम्ही आरक्षणच रद्द करू. म्हणजे तीन पिढ्यात जे त्यांच्या पोटात आहे ते ओठावर आलेलं आहे.
आमदार संजय गायकवाड आपल्या बेताल विधानांमुळे अनेकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. आता राहुल गांधींबाबत वादग्रस्त विधान करून गायकवाडांनी नवा वाद ओढवून घेतलाय.
बुलढाण्याहून मयूर निकमसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
यानंतर बघूया पुढची एक ब्रेकिंग बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेसाठी निष्ठा हा शब्द विष्ठेसारखा झाला, यांच्या तोंडामध्ये फक्त विष्ठा येते अशी विखारी टीका शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे. काल पैठणमध्ये उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाचे नेते निष्ठेच्या पाण्याऐवजी गद्दारीची दारू पितात अशी टीका केली होती. त्यावर संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलं.
संत एकनाथ महाराजांनी बये दार उघड अशी हाक आपल्या आईला म्हणजे जगदंबेला मारली होती. त्याच एकनाथांच्या नावाला कलंक लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आलेला आहे आणि त्याचा दुसरा चेला चपाटा इथला, ज्याला आपण सतत पाच पाच वेळा निवडून दिला, पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला.
निष्ठा, बाळासाहेबांचे विचार, काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जा, हे बाळासाहेबांचे विचार होते. निष्ठा ही होती. त्यांचे पाय चाटणं, त्यांच्या दरवाज्यात जाणं ही निष्ठा आहे. निष्ठा कशाला म्हणतात ते आम्हाला शिकवू नका. निष्ठा आम्ही पाळलेल्या आहेत, निष्ठेने चाललेलो आहोत आम्ही. समृद्धी महामार्गाला नाव बाळासाहेबांचं आम्ही दिलेलं आहे, तुम्ही नाही. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे आम्ही काढलेले आहे, तुम्ही नाही. म्हणून निष्ठेवर बोलायची तुमची लायकी नाही आहे. निष्ठा हा तुमच्यासाठी शब्द आता विष्ठेसारखा झालेला आहे. तुमच्या तोंडात फक्त विष्ठा आहेत आता.